महाराष्ट्राच्या राजकारणातील एक धुरंधर नेते असलेले अजित पवार यांची ही थोडक्यात ओळख. अजित पवार यांचा जन्म सध्याच्या अहिल्यानगर जिल्ह्यात देवळाली या प्रवरा संगमजवळच्या गावात झाला. अजित पवारांचं शिक्षण देवळाली येथेच झाले. अजित पवारांचे वडील अनंतराव पवार हे चित्रपट क्षेत्राशी संबंधित होते. त्यांनी व्ही शांताराम यांच्यासोबत चित्रपटांमध्ये आपलं योगदानही दिलेलं आहे. वडिलांच्या अकाली निधनानंतर अजित पवारांना आपलं शिक्षण सोडावं लागलं असं अनेकांचं मत आहे. मात्र पुढच्या काळात त्यांनी वाणिज्य शाखेची पदवी घेतली असंही सांगितलं जातं. अजित पवार यांना तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार जे त्यांचे काका आहेत त्यांच्यामुळे राजकीय प्रवासाला सुरुवात करण्यात करता आली. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या लोकसभा निवडणुकीत सर्वात आधी ते बारामती लोकसभा मतदारसंघातून विजयी झाले. खरं तर बारामती मतदारसंघ हा तेव्हा शरद पवार यांचा मतदारसंघ म्हणून ओळखला जायचा, पण एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये अजित पवार यांनी पहिल्यांदा लोकसभेत प्रवेश केला आणि या मतदारसंघावर आपल्या कर्तृत्वाची छाप पाडली. त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये बारामतीच्या विधानसभा मतदारसंघातून ते पहिल्यांदा विजयी झाले आणि आतापर्यंत सलग सात वेळा विजयी होण्याचा त्यांनी विक्रमही नोंदवला आहे. या काळात त्यांनी तब्बल सहा वेळा महाराष्ट्राचं उपमुख्यमंत्रीपद भूषवलं. महाराष्ट्रात आतापर्यंत केवळ बारा वेळेस उपमुख्यमंत्रीपद देण्यात आलं. त्यापैकी सहा वेळेस अजित पवार हे उपमुख्यमंत्री म्हणून राहिले. आपण त्यांचा कार्यकाळही बघू शकतो सहा वेळेसचा. एकदा तर देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत ते केवळ तीनच दिवस उपमुख्यमंत्री होते. अर्थात सर्वाधिक वेळा उपमुख्यमंत्री होण्याचा बहुमान हा अजित पवारांच्याच नावावर आहे. आपल्या राजकीय कारकिर्दीत अजित पवार यांनी जलसंपदा आणि अर्थमंत्री या दोन खात्यांवर सर्वाधिक काळ काम केलं. खरं तर अत्यंत कठोर अर्थमंत्री म्हणून अजित पवार यांची महाराष्ट्राला ओळख आहे.
तडजोडीच्या राजकारणात एका पक्षाचं सरकार नसताना अजित पवार अर्थमंत्री म्हणून काम करत राहिले आणि या काळात त्यांच्यावर समोरच्या पक्षाने दुजाभाव केल्याचेही आरोप करण्यात आले. अजित पवारांनी मात्र या राजकीय आरोपांकडे दुर्लक्ष करत आपल्या पद्धतीनेच अर्थमंत्रीपदाचा कार्यभार सांभाळला. खरं तर अजित पवारांचा पक्ष वेगळा होऊन महाराष्ट्राच्या राजकारणात आपला प्रभाव निर्माण करेल असं कुणाच्याही ध्यानीमनी नव्हतं. तरीही अजित पवारांनी शरद पवारांची साथ सोडून देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमध्ये जाण्याचा निर्णय घेतला आणि त्यांच्या सरकारमध्ये ते उपमुख्यमंत्री झाले. खरं तर आधीच्या काळात एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असतानाच अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सरकारमध्ये सामील करण्याचा निर्णय घेतलेला होता. मात्र त्याआधी देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत एक शपथविधी घेतलेला असल्यामुळे आपण सर्वात आधी फडणवीस यांच्यासोबत अजित पवारांनी जाण्याचा निर्णय घेतला असंच म्हणतोय. देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत त्यांनी उपमुख्यमंत्री म्हणून दोन वेळा शपथ घेतली. याशिवाय इतरही मुख्यमंत्र्यांच्या काळात त्यांनी उपमुख्यमंत्री म्हणून काम पाहिले.